कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. Raigad जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील मिठेखार गावात आज सकाळी भीषण दुर्घटना घडली आहे. दरड कोसळल्याने विठा मोतीराम गायकर वयवर्ष 75 या वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. आक्रोश आणि हळहळ व्यक्त करत ग्रामस्थ आपल्या भविष्याची चिंता करत आहेत. अशा परिस्थितीत आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी आणि शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील घटनास्थळी पाहणी करण्यासाठी पोहोचल्या. मात्र तिथे एक अप्रिय घटना घडली. चित्रलेखा पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उभे करत दुर्घटनेबद्दल जाब विचारला, ज्यामुळे मानसी दळवी संतप्त झाल्या आणि बाचाबाची झाली. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये भर रस्त्यात जोरदार राडा झाला. गावकऱ्यांनी या प्रकारावरती तीव्र नाराजी व्यक्त करत नेत्यांना खडे बोल सुनावले. आम्हाला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही, कृपया इथून निघून जा, असे गावकऱ्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले. दरम्यान चित्रलेखा पाटील यांनी तातडीने uddhav thackeray शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांना मदत कार्यासाठी सूचना दिल्या आणि गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण आहे.
ना पंचांना लिहून आणा.
ते आहे ते तुमच्या घ्या.
कशाला सदस्य सह्या घ्या ना पंचांच्या घ्या गावकीच्या.
आम्ही बाकी याला सगळ्याला साहेबांना सहकार्य करायला तयार होतो, पण आम्हाला पुढचा न्याय पाहिजे. आज एक जीव गेला, उद्या आणखी 17 जातील.
हा, याचा आम्हाला हे पाहिजे.
याला जबाबदार कोण राहणार? हा आम्हाला सर्व लेखी द्या. तुम्ही त्यांना शिफ्ट करा. जोपर्यंत त्यांचा इकडचं तुम्ही हे करत नाही तोपर्यंत त्यांना किती दिवस ठेवणार, किती वर्ष ठेवणार?
हा पिचिंग.
तुम्ही कायमचं करू नका, त्यांना कायमचे घरं द्या, हे पण आम्ही सांगतो.
त्यांचा भविष्याचा त्यांचा बंदोबस्त करायला, भविष्याचा बंदोबस्त करायला.
शिफ्ट आता तात्पुरते करतील हो, तात्पुरते करतील, त्यावेळेस पण तात्पुरते केले. आम्हाला पूर्ण डिटेल पाहिजे.
मला घर भेटला नाही त्यावेळी मी मध्ये घर घेतला. त्यावेळी मला रात्री रात्री मला फोन केला, मला kokan तुम्ही बाहेर काढा तुमचा तो कोण असं ना तुमचा करून तो म्हणाला तुला घर खाली करायला लागेल.
पोरांचं शिक्षण सोडून आई वडील म्हातारी त्या लोकांना फिरवायला लागतो. अशा लोकांना पुन्हा येतात तेव्हा पंचनामा येतात तेव्हा.
लोकांना स्थलांतरित करायचंय, त्याचा जो काय खर्च असेल महिनाभराचा तो राजश्रीताईंनी स्वतः करील. आणि उद्याच्या उद्या आज रात्री त्यांना स्थलांतरित करा. मुरुडच्या जवळचा प्लॉट बघा आणि ते स्थलांतरित करा.
आणि ताई, ह्या दोषीवाल्यांना कारवाई झालीच पाहिजे, हे आमची मागणी आहे.
तिसरी गोष्ट, संरक्षण भिंतचा किंमत काय आहे बघू, कलेक्टर ऑफिसशी आज बोलू. पण तुम्हा सगळ्यांना मला या प्रशासनाच्या या भ्रष्टाच्या बाजूनी माझ्या सोबत उभं राहायला लागेल आणि ते काम करून द्यायला लागेल. कोरलाईपासूनच्या माणसांना राहायला लागेल आणि ते करणार. तिसरी काय मागणी आहे?
हेच आमची मागणी आहे.
हे करा, हे दोन गोष्टी करू. स्थलांतर आज तुम्ही शेजारचा लॉज किंवा हॉटेल किंवा रूम बघा, घरं बघा, त्याचं काय भाडं असेल अक्षय पाठवून द्या आपल्याकडनं आणि त्याचा महिना का 2 महिने राहू दे.